प्रेम प्रकरणातून एका 22 वर्षीय तृतीयपंथीयाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. solapur शहरातून एक हृदय पिळवटून टाकणारी बातमी समोर आली आहे. प्रेम प्रकरणातून एका 22 वर्षीय तृतीयपंथीयाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सकाळी उघडकीस आली.
मी हे पाऊल उचलत आहे याचा जिम्मेदार फक्त सुजित जमादार हा आहे. माझ्याशी लग्न केलं, खोटं प्रेम केलं, 8 वर्ष राहिलं. माझ्याशी लग्न करून मला इथं घर करून ठेवला. मला कुठं जाऊ देत नव्हता, येऊ देत नव्हता. माझं सगळं माणसं तोडलं. माझ्या जोगती समाजापासून मला लांब ठेवला. पण आता तो दुसरा लग्न करतोय. माझं हे सगळं व्हायचं जिम्मेदार फक्त तोच आहे.
प्रकाश व्यंकप्पा कोळी, वय 22, राहणार साईनगर, बाळे, solapur असे मयत तृतीयपंथीयाचे नाव आहे. 4 डिसेंबर 2025 रोजी सकाळी ही घटना घडली. प्रकाशने आपल्या राहत्या घरात पत्र्याच्या अँगलला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतला. नातेवाईकांनी त्यांना बेशुद्ध अवस्थेत solapurच्या सिव्हिल रुग्णालयात दाखल केले, मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उपचारापूर्वीच त्यांना मृत घोषित केले. बातमी कळताच solapurमधील तृतीयपंथी समाजातील अनेक जण सिव्हिल रुग्णालयाबाहेर मोठ्या संख्येने जमले. मयत प्रकाशची बहीण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले की प्रकाशचा एका तरुणाशी प्रेमसंग होता. त्या तरुणाचे लग्न ठरले आणि त्याने प्रकाशची साथ अचानक सोडली. लग्नाचा निर्णय आणि प्रियकराने दिलेला धक्का प्रकाशला सहन झाला नाही, असे नातेवाईकांचे म्हणणे आहे.
माझा भाऊ फाशी घेतलाय आज, ते सुधरीमुळं घेतलाय की त्याचं 12 वर्ष प्रेम होतं, त्याला फसवून त्याचं सोनं नाणं पैसा वगैरे सगळं लुटून घेतलाय. तो राहत होता पहिला धोतरकर वस्तीत, तिथनं काढून तो वाळ्याला घेऊन गेला, तिथं फसवला, तिथं मारहाण करत होता, भाऊ बहिणीकडे जाऊ देत नव्हता. गेला की बघ म्हणायचं, मागायला पण जात नव्हता. माझा भाऊ जोगती होता. काय त्याला न्याय मिळणार पाहिजे गुरुकडनं पण, सगळ्यांकडनं पण, ते भैयाकडनं पण, की त्याला फाशी व्हायला पाहिजे. काय न्याय मिळणार म्हणजे मिळणार, मिळायला पाहिजे माझ्या भावाला. माझ्या भावाचा जीव गेलेला आहे, सगळं माझ्या भावाचं नुकसान झालेलं आहे. मला भावाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
माझा जे चेला होता प्रकाश, आडनाव कोळी त्याचं, तर त्याच्यावर त्याच्या दोस्तावर त्याचं प्रेम होतं, त्याशी त्यानं लग्न केला, काय काय त्यानं करून त्याला सोबत राहतो म्हणून त्याला हर गोष्टीने त्याला फसवला. फसवून करून त्याला वर्षभर त्याला आमच्या ग्रुपमध्ये सुद्धा त्याला भेटू दिला नाही, कोणाला बोलू दिला नाही, येऊ दिला नाही, घराच्या बाहेर जाऊ देत नव्हता, मारहाण करत होता, मग त्याला काय काय करत होता. परत त्यानं आज लग्न करून गेला आहे, त्याचं लग्न करून गेलं, त्याचं जे पण जिम्मेदार आहे त्याचं ते पार्टनर, नाव काय त्याचं का,
सुधीर जमादार.
सुधीर जमादार म्हण, त्याच्यामुळे हे सगळं झालेलं आहे. आणि त्याची सगळं त्यांनी व्हिडिओ पण केलं, मराठ्या अगोदर सगळे व्हिडिओ केलेले आहेत, ते व्हिडिओसुद्धा आमच्याकडे आहेत. तुम्ही याच्यावर लवकरात लवकर काय पण कारवाई करा आणि आम्हा किन्नर लोकांना न्याय द्या.
आत्महत्येपूर्वी प्रकाशने एक व्हिडिओ रेकॉर्ड केल्याची माहितीही नातेवाईकांनी दिली आहे. या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.